नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद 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 हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुवे नमः, श्री साम सदाशिवाय नमः. भवानी माते की जय. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, जेणे धर्म जितविला बळी, तो संभाजी नवारी. गाव तरला तयांचिया कुळी, तया छत्रपतीच्या चरण कमली, साष्टांग नमन करीतोसी. रुक्मी शक्ती म्हणून पहा, रुक्मिणी शक्ती म्हणून पहा, शारदा बैसली महाद्वारा, शारदा बैसली महाद्वारा, तिचिया चरणी नमनवरा, तिचिया चरणी नमनवरा. साष्टांग कथा आरंभी करीतोसु, साष्टांग कथा आरंभी करीतोसु. प्रस्तुत हा भागवत नामयज्ञ, महानामयज्ञ सोहळा आज या भवानी मातेच्या प्रांगणात प्रस्तुत होत असताना हा कथा कथनाचा दिवस चौथा आहे आणि चौथा दिवसापर्यंत कथा, भागवत ग्रंथाची कथा आजपर्यंत तुम्ही येथे जमलेले श्रोतेगण, तुम्ही येथे जमलेले दिव्य संतजन यांच्या चरणावर प्रथम वंदन करून श्री गुरुवर्य लक्ष्मणदास बाबा गोरवे यांच्या चरणावर वंदन ठेवून, गुरुवर्य नारायणदास बाबा गडपकर यांच्या चरणावर मस्तक ठेवून आज आपण कथारंभ करूया. इथे काय झालंय? शुक सांगे परीक्षितासी कथा महाभारतीची, महाभागवत पुराणे कथा सांगतो तुम्हा कारणे. घडली अनंत पापे क्षीण होती श्रवणाने, घडली अनंत पापे क्षीण होती गर्वाने, क्षीण होती. शुद्ध भाव मनामध्ये ठेवून आज आपण श्रोतेजन कथा श्रवणाला आलात. आता सुंदर असा कथाख्यान आपण ऐकला. कृष्ण परमात्म्याचा जन्म झालाय. कसा जन्म झालाय? पण कृष्ण परमात्माचा जन्म होताना हे कटकारस नाटक, हे कंसाकरवी पाप कोणी घडवून आणलं होतं? की कंसाला पापाला प्रवृत्त कोणी केलं होतं? तर सहाव्या क्रमांकाचे संन्याशी नारद मुनींनी केलं होतं. नारदांनी काय सांगितलं होतं? अरे आठवा मुलगा तू मारशील, आठवा मुलगा तू मारशील रे, पण तू मोज, जर मागून मोजलास तर पहिला आठवा येतोय आणि पुढून मोजलास तर शेवटचा आठवा येतोय. हे नारद मुनींना काय करायचं होतं की कंसाला मारायचं होतं, त्याचं पाप वाढवायचं होतं. आणि मग त्यावेळेला परीक्षित राजाने गुरुना प्रश्न केलाय, गुरुवर्य, आतापर्यंत कंस हा एवढा बलाढ्य आहे, मग एवढा हा दुष्टबुद्धीचा कसा हो? हा दुष्टबुद्धीचा कसा? आणि त्यावेळेला गुरुवर्य सांगतात की ऐक भक्ता, की हा कंस एवढा दुष्ट का? की ज्या वेळेला, थोडक्यात सांग, ज्या वेळेला उग्रसेन काय करत होता की समाजाचा न्यायनिवाडा करत होत असताना महिन्यातून एक वेळा गावामध्ये, त्या नगरामध्ये अन्नछत्र चालत होता. आणि अन्नछत्र चालत असताना त्यावेळेला संपूर्ण अन्नाच्या पंक्ती बनवलेल्या आहेत. आणि त्यावेळेला उग्रसेनाची पत्नी त्या अन्नाचा पाणी उदक सोडण्यासाठी जात असताना आकाशमार्गातून द्रुमिल नावाचा राक्षस मार्गक्रमण करीत असताना त्याने या सुंदर स्त्रीला पाहिलं आणि त्याची इच्छा झाली आणि त्याने काय केलंय, उग्रसेनाचं रूप दिलंय आणि तिच्या समोर आलाय आणि आपला पती समोर आलाय या हेतूने त्या पत्नीने काय केलंय, त्याचा सन्मान केला, त्याला जेवू दिलं. जेवू दिल्यानंतर त्याने संग करण्याची इच्छा केली आणि इच्छा केल्यानंतर कालांतराने त्या माऊलीला लक्षात आलं की हा आपला पती नाहीये. आणि त्यावेळेला ती काय म्हणाली की तू कोण आहेस? त्यावेळेला उग्रसेनाने आपलं रूप काय केलंय, प्रगट केलंय. द्रुमिल राक्षस, सॉरी, उग्रसेन द्रुमिल राक्षसाने आपलं रूप प्रगट केलंय. आणि द्रुमिल त्यावेळेला बोलते, अगं मी मायावी शक्तीने तुझ्या नवऱ्याचं रूप घेऊ शकतोय, उग्रसेनाचं रूप घेऊ शकतोय, तर मी या उग्रसेनाला मारूही शकतोय. आणि त्यावेळेला या मातेच्या हे पोटात गर्भ सामावलं तो हा कंस. म्हणून कंस हा उग्रसेनाचा मुलगा जरी नावाने असला तरी अंश हा द्रुमिल नावाच्या राक्षसा होता. आणि अशा प्रकारे भगवंताने काय केलंय, अवतार घेतला आणि भगवंत गोकुळात आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. किती सांगू मी सांगू, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. अष्टमीच्या रात्री. आज माय माऊलीसाठी आनंदाचा दिवस आहे. का दिवस आहे? आजच आपल्या सप्त्याचा चौथा दिवस आहे आणि त्यांना सुद्धा आनंद हवा.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. कुणी म्हणा गोविंद, कुणी म्हणा गोविंद, कुणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती, कानाला नावे किती, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. आणि खरोखर हा परमात्मा हा प्रागट्य दिन झाल्यानंतर परमात्म्याचा सांगून गेले की पुतना बघा, सांगितलं की आठव्या दिवशी पुतण्याला मारली या भगवंतानी, पण ती पुतना ज्या वेळेला ज्या नगरामध्ये, ज्या गोकुळामध्ये आली, ज्या वेळेला नगरामध्ये आली तेव्हा ती कशी दिसत होती, ती कशी दिसत होती? गोकुळी गवळणी, गोकुळी गवळणी कुज बुजती कानी, हो आली एक नंदा घरी पाहुणे, हो आली एक नंदा घरी पाहुणे. गोकुळी गवळणी, गोकुळी गवळणी, गोकुळी गवळणी कुज बुजती कानी, हो आली एक नंदा घरी पाहुणे, हो आली एक नंदा घरी पाहुणे. वाटते वाटते जणू की रंभा की उर्वशी, वाटते जणू की रंभा की उर्वशी, वाटते कृष्णाची मावशी, वाटते कृष्णाची मावशी, हो आली एक नंदा घरी पाहुणे, हो आली एक नंदा घरी पाहुणे, हो आली एक नंदा घरी पाहुणे. बघा तिचं रूप कसं आहे, काय वाटतंय? गोकुळामध्ये गवळणींची कुजबूज चालू आहे. अगं ही कोण एवढी सुंदर देखणी स्त्री आहे, ही काय नंदाची मेहुणी आहे का? हा, आणि मग कशी वाटते ही तशी काय कृष्णाची. आणि अशा रूपाने जेव्हा ही आली, पण हिचा सुद्धा काय केला भगवंतानी, काय केला, पुतणाला सुद्धा मारली, म्हणजे भक्त सांगून गेले. पण ती पुतना कोण होती?
ज्या वेळेला भगवंत परमात्म्याने बलीला जेव्हा तळी घातला, जेव्हा वामन अवतार दिला, तेव्हा ते सुंदर असं गोजिरं या भगवंताचं रूप होतं, रुपडं होतं. त्यावेळेला त्या बलीच्या बहिणीच्या मनात एक भावना निर्माण झाली, अशा या गोजऱ्या लेकराला जर मी माझा मुलगा असता तर मी याला दूध पाजलं असतं. त्यावेळेला भगवंताने त्याला उत्तर दिलं की माय, तू चिंता करू नकोस, या अवतारात मी तुझी इच्छा पूर्ण करू शकत नाही, पण तुझी इच्छा कृष्णा अवतारात मी पूर्ण करीन आणि तुझं मी दूध पिईन. आणि तिचं दूध पण पिलं आणि तिचा उद्धार पण केला. आणि नंतर म्हणजे पुढे जाऊन भगवंताच्या जर आपण आजचा दिवस आहे या संत चरित्र आणि हा या भगवंत कृष्णाच्या लीलाचाच आहे. आणि मग इथे काय झालंय की संत मीराबाईला या भगवंताचा एवढा लळा लागलाय. काय लागला लळा की या भगवत भक्तीमध्ये संत मीरा कशी चुवून काय गेले, डुंबून गेले आहे. आणि ह्या मीरेला फक्त काय दिसत होता, हा भगवंतच दिसत होता. आणि त्यावेळेला एक मोठ्या धनिकाची मुलगी होती मीरा, आणि त्यावेळेला नोकर चाकर घरी कामाला होते आणि त्यावेळेला त्यांच्या घरी एक घरकाम करणारी मुली बाई होती आणि तिच्या लेकराला ती बरोबर घेऊन यायची. आणि लेकराला बरोबर घेऊन येत असताना मीरा तर कृष्ण भक्तीमध्ये डुबलेली होती. आणि त्यावेळेला तो मुलगा मीराने काय खाऊ द्यावं, त्या मुलाने खावं. कालांतराने तो मुलगा मोठा होतोय आणि कालांतराने मुलगा मोठा झाल्यानंतर मीरा सुद्धा मोठी होतोय आणि तो आईकडे हट्ट करतोय. बघा, लहान माणसाने मोठ्यांकडे स्वप्न बघू नयेत, पण या मुलाने स्वप्न, आजी आई काय बोलते, मला मी जर लग्न करीन तर कोणाशी करीन, मीराईशी करीन. मी लग्न करीन तर मी मीरेशी करीन. त्यावेळेला ती म्हणजे अरे बाबा तू काय बोलतो, आपल्याला इथं शिक्षा होईल आपल्याला, ती धनिकाची मुलगी आहे आणि तू नको मोठे स्वप्न पाहू नको रे मुला. आणि हा मुलगा रागारागाने घरी राहतोय. आणि त्यावेळेला या आजीच्या आईच्या या मुलाच्या आईच्या चेहऱ्यावर का नाराजी होते. ती सकाळी कामाला येते आणि कामाला येते तेव्हा मीरा त्याला विचारते, दायबाय मावशी तुम्ही नाराज का? काय बोलत, माझी तुम्हाला शपथ आहे. अशा बोलल्याबरोबर ती मावशी बोलायला लागली, काय सांगू बाय, माझा नातू माझा मुलगा काय करतोय, हट्ट करतोय की तुझ्यावर लग्न करायचं आहे मला. अगं मावशी एवढंच ना, सांगा मी लग्न करीन. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा. सांगा मी लग्न करीन. आणि मग ही आई आनंदित झाली, पण मनातून दुःख वाटतंय की ही मीरा जरी आज बोलत असली तरी ते वडील देतील का? नाही देणार. आणि मग तरी पण ती जाऊन, पण ती मीरा या मावशीला सांगते, मावशी माझी एक अट आहे, माझी एकच अट आहे की तुझ्या मुलाबरोबर मी लग्न करीन, पण तुझ्या मुलाने माझ्या घरी 8 दिवस राहायचं आहे, मी जे काय सांगेल ते त्यांनी करायचं आहे. ही जर अट मान्य असेल तर मी लग्न करीन. आणि मग तशी जाऊन आई या मुलाला सांगते, बाबा रे तुझ्याबरोबर मीरा लग्न करते, पण मीराची एक आट आहे की तुला तिथे 8 दिवस राहायचं आहे, ते सांगेल ते करायचं आहे. आणि तो मुलगा मीरेच्या घरी येतोय आणि मीरा त्याला काम सांगते. काय काम सांगते की त्या अंगणामध्ये, भगवंताच्या अंगणामध्ये सडा सावरण करायचे आणि काय बोलायचा, गोविंद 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 गोविंद. अशा प्रकारे या गोपालकृष्णाचं, बालकृष्णाचं हिने काय केलं, त्या मुलाला भजन करायला लावलंय. आणि असं भजन करता करता 8 दिवसांनी ही मीरा या मुलावर लग्न करायला तयार होतोय. आणि त्यावेळेला हा मुला काय करतोय की मीरेचं पाय धरतोय. आई बघा काय बोलतोय हा मुलगा, ज्याने पत्नीचं स्वप्न बघलं, ज्याने संसार सुखाचं स्वप्न बघलं, आणि तो मीराच्या पायावर डोकं ठेवतोय आणि बोलतोय आई माझा उद्धार का, मला भगवंत दाखवलास. बरोबर आहे की नाही? आणि अशा प्रकारे बघा काय आहे की शुद्ध भावाने, शुद्ध शुद्ध अंतस्करणाने आपण या जर भगवंताला जर हे केलं आणि पहिलं अधिकार दिलाय. आणि एवढं बोलून आता कथेचा वेळ संपलेला आहे. बोलावं असं वाटतंय या खरोखर देवीच्या अंगणामध्ये बरंच काय बोलायचं होतं, पण आपण इथे वेळ संपलेली आहे आणि म्हणून या देवी मातेला वंदन करून आपण इथे कथेला विराम देऊ. अनादि अंबिका भगवती पोत परणी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाझरला हाती, उदो बोला उदो बोला मावलीचा हो, उदो कार्य गरजत करते महिमा उदो बोला, उदो बोला मावलीचा हो, उदो कारे गर्जत करते महिमा वरुतीचा हो. उदो बोला, उदो बोला मावलीचा हो, उदो कारे गर्जत करते महिमा वरुतीचा हो. उदो बोला, उदो बोला मावलीचा हो, उदो कारे गर्जत करते महिमा वरुतीचा हो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. तरी श्रोतेजन हो, आज श्रीमद् भागवत कथा यज्ञाचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची गोपाल पौर्णिमेची कथा इथे झालेली आहे. आणि तरी भक्तजन हो, संतजन हो, तुम्ही मायबाप हो, तुमच्या समोर मी काय दोन शब्द कथेच्या रूपाने बोललो की तुम्ही गोड मानून घ्या. बालक बोबडे उचुके बोल, मी हा तुमचा बालक आहे तरी तुम्ही गोड मानून घ्या. तरी एवढी बोलून आता इथे आपली सेवा संपते. श्री या मातेच्या चरणावर अर्पण करून आपण या कथेला पूर्णविराम देऊया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण.